सो मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज चालू कॉलेजवर ना घरी. आज होती एक्झाम माझी, एक्झामचा फर्स्ट पेपर होता. सो गेले चांगले पेपर गेले, टेन्शन घेऊ नका. तुमचा चार्ली तर रायडर पास होणारच आहे यार, का टेन्शन घेता?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
Because जर मी फेल झालो तर विसरून जा मोटो व्लॉगिंग, असं काही होणार नाही. मी अभ्यास वगैरे करत असतो टाईम टू टाईम आणि मला माहीत आहे मी किती अभ्यास करतो. सो टेन्शन घेऊ नका, पास तर होणार. म्हणजे आईवडिलांना मी निराश तर नाही करणार एवढं मी नक्कीच माहिती आहे मला. सो हेच की कसं काय चालले काय चाललं, ओ काहीतरी कांड झालं वाटतं, I think so. अरे हा मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. कधी पण वाशीच्या इथे तुम्ही आलात, वाशीच्या खाडीच्या इथे वगैरे, तर रात्रीच्या टायमाला थांबू नका. खूप रिस्की जागा आहे, तुम्हाला माहीत असतील, काही गोष्टी होतात त्या ठिकाणी
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
वाशीच्या रोडच्या इथे. सो अवॉइड करा रात्रीच्या टायमाला थांबणं किंवा एकटं थांबणं तरी मोस्ट ऑफ टाईम अवॉइड करा. जर दोघं तिघं जण असाल तर वेगळी गोष्ट आहे, बट एकटं थांबणं अवॉइड करा. आणि कारण की प्रॉब्लेम पोलिसांचे वगैरेचे खूप प्रॉब्लेम्स होतात, जेन्युअनली सांगतो. कारण की मी खूप वेळेला बघितलं, मी रात्री जात असताना इथे पोलीसवाले नॉर्मली कोणीसुद्धा वॉशरूम वगैरे सुद्धा करायला थांबला असेल ना, तरी त्याला थांबवून वगैरे खूप गोष्टीची विचारपूस केली जाते. सो त्यामुळे विचारून बघा तुम्ही, विचारून बघा बोलतोय, तुम्ही विचार करा त्या गोष्टीवर. कधी कधी मी पण <laughs> काय बोलतो काय बरलतो मलाच समजत नाही. आणि मित्रांनो, मला खूप कंप्लेंट्स आल्या त्या गोष्टीबद्दल की मी आपल्या महाडच्या ब्लॉगमध्ये खूप काहीच भरून गेलो आहे, <laughs> खूप काहीच बोलून गेलो गोष्टी. मी त्यासाठी माफी मागतो मित्रांनो. मी थोडंसं चुकलो असेल काही गोष्टीत. कसं कधी कधी काय समजत नाही आणि काय इंटेन्शन्सनी बोलतो आणि कधी कधी चुकीच्या गोष्टी बोलल्या जातात. त्या टायमाला मी काय झालं, महाडच्या राईडच्या टायमाला मी राईडबद्दल बोलण्याचं सोडून मी भलतंच बोलत बसलो गोष्टी, खूप लय भावूक झालो मी. सो ह्या नेक्स्ट टाईमपासून मी राईडला कुठेही जाईल तेव्हा त्या गोष्टीबद्दल मी विचार करेल आणि मेन टॉपिक्स आणि जे पॉईंटच्या गोष्टी असतील राईड वगैरेच्याच त्याच बोलत जाईल, जेणेकरून तुम्हाला काय बोलतात, तुम्हाला असा बोर नाही झाला पाहिजे किंवा मी असं फालतूमध्ये काही बडबडतो असं झालं नाही पाहिजे. आणखी तुम्ही लोक ब्लॉग मी का तुम्ही लोक माझे ब्लॉग्स का बघतात? Because तुम्हाला काहीतरी एन्जॉयमेंट व्हावी किंवा डेली लाईफमध्ये रोड्सवर काय गोष्टी चालू आहेत त्याबद्दल छोट्या मोठ्या गोष्टी माहीत पडाव्या म्हणून मी ब्लॉग्स बनवतो, तुम्ही ते वॉच करता, बरोबर आहे ना? तर लोक कसे मूर्ख असतात यार. निर्माल्य टाकायचं मान्य आहे मला, बट का नदीत टाकताय यार? I know तुम्ही बोलाल की तन्मय ते नदीतच टाकायचं असतो, बट नका ना यार, आपल्या नदी नाले नदी समुद्र नका ना खराब करू. काय गरज आहे त्या गोष्टी करायची? जेवढं स्वच्छ ठेवाल तेवढं चांगलं राहील.
बघा काय करतोय हरियलवाला, ब्रेक देतोय आणि जात पण नाही. आपण आता थर्ड लेनच राहू, थोडं आपण स्पीडने जाणार आहोत. सो तर ब्रिजवर कधी थांबू नका यार खूप. अरे यार काय कामं चाललेत. हो, पंक्चर झालेलं आहे, सो त्यामुळे ते थांबलेलं आहे ट्रक. आता आपल्याला पोलिसांना सांगायची काही गरज नाही, because traffic वगैरे नाही आहे, त्यांनी पाठी हे लावलेत सुद्धा, तर त्या गोष्टीला काय लावण्यात काय अर्थ नाही. सो मी तुम्हाला तेच सांगत होतो की ब्रिजवर वगैरे थांबू नका. आणि मेन म्हणजे की मी राईडला वगैरे जातो तेव्हा मी तुम्हाला काहीतरी कॉन्टेंट दाखवायचा म्हणून शूट करत असतो. मी त्यात फालतूचं बरबलत राहिलो तर त्यात बघण्यात तुम्हालाही मजा नाही येणार ना. सो मी त्या गोष्टीच्या पॉईंट आउट केलेल्या आहेत आणि त्या गोष्टीवर मी खरंच विचार करेल. सो तुम्ही टेन्शन घेऊ नका. बाकी कसं चाललं तुमच्या लाईफमध्ये? ब्लॉग्स वगैरे तुम्हाला आवडत आहेत ना? मी खूप गोष्टींवर चेंजेस केले आहेत मी, जसं की माईक्सवर तुम्हाला माहीत असेल मी माईकवर खर्च केला आहे खूप. माईक रिटर्न चेंज केला मी, जेणेकरून तुम्हाला व्हॉईस फक्त चांगली यावी. आणि आपल्या बाईकबद्दल खूप अपडेट व्हिडिओ वगैरे येणार आहेत. सो स्टे ट्यून्स, भेटतील लवकरात लवकर सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आपल्या प्लेलिस्ट वगैरे तर आपण क्रिएट्स केलेलेच आहेत, त्यावर तुम्ही बघूच शकता. आता I think so तुम्हाला 3-4 इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज येतील मला असं जेवढं माहीत आहे, कारण की जेवढं मी एडिट करून ठेवलं आहेत त्यानुसार 3-4 व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. आणि आता I think so वाटत नाही आता लगेच कोणती राईड असेल, कारण because या मंथमध्ये तरी मी कुठे जाणार नाही आहे, कारण की पेपर असल्या कारणामुळे मला बाहेर सोडणार नाही. सो I know माझी यूट्यूब फॅमिली थोडासा समजून घेईल, बट मी एवढं प्रॉमिस करतो की तुम्हाला माझ्या एक्झाम मंथमध्ये तुम्हाला व्हिडिओ मिस नाही होणार. तुम्हाला प्रत्येक वीकला आपल्या बुधवारी 11 वाजता तुम्हाला ब्लॉग्स बघायला भेटतीलच भेटतील. आणि एखादा एक्स्ट्रा ब्लॉग्स किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल तर ती तुम्हाला संडेला 11 वाजता बघायला भेटेल. प्रत्येक संडेला भेटेल की नाही मी सांगत नाही, if extra असली तर. आणि बुधवारला तर आपले 11 वाजता फिक्स आहे. सो तुम्ही विचार करू नका अरे तन्मयच्या तर एक्झाम आहे. माझ्या I know माझे असं सबस्क्रायबर्स नाहीत, पण जेवढे पण जे काही लॉयल असतील 3-4 किंवा 10-12 असतील जे माझे ब्लॉग्स बघतात मन लावून, त्यांच्यासाठीच की त्यांना हिरमोड नाही होणार त्यांचं, त्यांच्यासाठी नक्की टाईम टू टाईम ब्लॉग्स येतील माझे, ह्याची मी शाश्वती खात्री सर्व देतो. <laughs> आता बोलू नका ही शाश्वती घेऊन आहे, जस्ट फालतू कॉमेडी विथ तन्मय. <laughs> हो बाकी यार रोडवर आजकाल जरा मला असं वाटायला लागलेत की लोक नियम पाळतात बऱ्यापैकी. खूप दिवसापासून असे काही नमुने नाही दिसलेत मला की जेणेकरून तुम्हाला काय दाखवण्यासाठी, कारण की मला नॉर्मल फक्त निघायचं बाहेर आणि काही शूट करणं मला मजा नाही वाटत हो. काहीतरी कॉन्टेंट असेल तर ठीक आहे, की समोरचा काहीतरी व्यक्ती करतोय किंवा काय, त्यात शूट करण्यात त्याला मजा बोलतात. उगाच आपण चाललोय फक्त चाललोय त्यात काय अर्थ नाही हो.
आणि मी आता ऑलमोस्ट काहीतरी मी 1.5 हप्त्यापासून ऑब्झर्व करतो. मी 1.5 हप्त्यापासून मी शूट नाही केलं आहे. हे 1.5 हप्त्यानंतर आज फर्स्ट व्हिडिओ शूट करतो आहे. संडे आज शूट करतो आहे मी. 1.5 हप्त्यामध्ये मी ऑलमोस्ट 6-7 वेळा तरी मी बाहेर गेलो असेल. मला काही कोण असं बाहेर दिसला नाही की रूल्स तोडताना किंवा विदाऊट हेल्मेट चालतोय किंवा प्रॉपर लेनमध्ये नाही जात आहे. सर्व नीट वाटतं आहे. तर असं वाटतं मुंबईत खूप सारे काय बोलतात <laughs> मोटो ब्लॉगर्स वाढलेले आहेत. सो त्यांचे ब्लॉग्स बघून मुंबई पोलिसांनी खूप गोष्टीच्या <laughs> हे घेतल्यात, काय बोलतात, थोडा मनावर घेतल्यात गोष्टी की या लोकांना चलान मारायचं म्हणजे मारायचंच. बट मित्रांनो, एक विचार करा ना, जर आपल्याला कॉन्टेंटच नाही भेटलं तर आमचं घर कसं चालेल हो?
यही नहीं, अभी और सुनिए।
घर मीन्स आमचं तर ह्याच्यावर काही यूट्यूबवर तर काही पैसे वगैरे तर नाही भेटत, बट तरी पण आम्हाला कॉन्टेंट कसं भेटणार? आमच्याकडे कॉन्टेंट राहील ते फक्त राईडसाठी. Because मी कसं आहे, मी एक फक्त राईडवाला मोटो ब्लॉगर नाही आहे मी मित्रांनो. Daily observation plus reels content वगैरे टाकत असतो इंस्टाग्रामवर वगैरे. आणि तुम्हारा भाई बस मिलियन में बात करताय. <laughs> जस्ट जोकिंग मित्रांनो, काही व्हिडिओज आपले मिलियनमध्ये गेलेत. तुमचंच प्रेम असं असू दे, अजून मिलियनमध्ये जाऊ, 10 मिलियन जाऊ दे, खूप बरं वाटेल. कसं सिम्पल गोष्ट आहे हो, मी रील बनवायचं काम करणार हो, मी रील बनवणार, पण त्यांच्यावर प्रेम देणं, लाईक करणं, कमेंट करणं आणि शेअर करणं हे तुमचंच आहे ना. आता जसं की तुम्हाला माहीत असेल, आपली एक व्हिडिओ जी 3 मिलियन गेल्या, त्यात तुम्ही 2.5 ते 3 लाख प्लस सेव्ह केलेत, 4.5 लाख प्लस शेअर्स आहेत, 4.5 लाख लाईक आहेत. हे फक्त तुमचंच प्रेम आहे ना मित्रांनो. तुम्ही जर हे नाही केलं तर पॉसिबलच नाही होणार. तुम्ही हे प्रेम करता म्हणून गोष्टी चालल्या आहेत माझ्या सर्व. कसं असतो, कधीही बोलतात ना, यूट्यूबर असो किंवा कोणी असो, त्याच्या पाठी कोण ना कोणतरी सपोर्ट करणारा असेल तर ऑफकोर्स त्याला मोटिवेशन भेटतो. कधी कधी गोष्टींना खूप टाईम लागतो, म्हणजे 1.5 वर्ष लागतात, 2 वर्ष लागतात, 5-5, 6-6 वर्षसुद्धा लागतात. गोष्टी नाही वाढत, कधी काही प्रॉब्लेम्स होतात. सो स्टेट येऊन म्हणजे बोलतात ना काय आपला, गोष्टी करत राहायच्या, कसंही असो, कोण काही बोलो, पण आपण गोष्टी करत राहायच्या. कोण आपल्याला सांगत असेल गोष्टी तर ते आपण चांगल्या वेने घ्यायच्या. कधीही एखादा व्यक्ती आपल्याला बोलतोय तर त्या गोष्टी चुकीच्या नाहीत, चुकीच्या आहेत अशा गोष्टी नाही ठरवायच्या. आता असं एक्झाम्पल सांगायचं म्हटलं ना तर तुम्हाला माहीत असेल ऋषीदादा म्हणून जो आपल्यासोबत राईडला येतो तो, त्या ऋषीदादाने मला 2 गोष्टी महत्त्वाच्या सांगितलेल्या की तन्मय तू तुझा राईटच्या टायमात मला 2 गोष्टी सांगितल्या, तन्मय तू तुझी चेन वगैरे चेक कर आणि तुझा जो टायर आहे तो तू चेक करून घे. मी मित्रांनो आधी मला समजलं ना, आधी बोललो हां ठीक आहे नॉर्मल असेल, पण नंतर मी त्या गोष्टीचा चेक केला, त्या गोष्टीत खरंच फॉल्ट होते. माझ्या टायरमध्ये 2 पंक्चर होते आणि त्यानंतर मला चेनचा प्रॉब्लेम झाला. तो दादाने सांगितलं, कधी पण कोणताही व्यक्ती गोष्टी सांगतो ना मित्रांनो आपल्याला, त्या गोष्टीचा विचार पॉझिटिव्हली घ्यायचा असतो, निगेटिव्हली नाही घ्यायचा आपण कधीही. कसं मोठा असो किंवा छोटा असो, आपल्याच फायद्यासाठी किंवा आपल्याच चांगल्यासाठी व्यक्ती बोलत असतो. आता विचार करा, जर मी त्या ऋषीदाच्या गोष्टी ऐकल्या नसत्या, मी इग्नोर केलं असतं, अरे हा ठीक आहे चल बोललाय ना जाऊ द्या, असं अशा गोष्टी बोलून केल्या असतात तर हीच गोष्ट मला महाग पडली असती ना. हीच गोष्ट जर माझ्या जीवावर पण बेतू शकते, चेन वगैरे तुटली तर.
सो कधीही तुमच्या आयुष्यात मोठा भावासारखा कोणीही असो, आता माझ्यासाठी मोठा भाऊ म्हणून माझा एक ऋषीदादा आहे, आता तो मला मोठा भावासारखाच झाला आहे तो, तर तो आहे. तुमच्या लाईफमध्ये दुसरे कोण असतील तर तुम्ही त्याच्याकडनं टिप्स देत भेटत असतील तो गोष्टी टिप्स घ्या. खरं बोलतोय, मोठा भाऊ किंवा कोणीही असणं आपल्या ह्याच्यात खूप गरजेचं असतो. आई वडील तर असतात, पण बाहेरची लोकं पण आपल्याला सांगतात ना, त्या गोष्टी पण कधीतरी समजून घ्या मित्रांनो, हे महत्त्वाचं असतो डेली लाईफसाठी तरी. मित्रांनो, तुम्हाला बोल, ओ हो डॅम, काय दिसतंय बघा ना यार, ह्याला बोलतात खरं गाडीवर प्रेम करणं यार. काय दिसतंय बघा ना यार, चुम्मेश्वरी यार, काय अलॉय पण आहेत यार, गोल्डन अलॉय. सो हेच की गाडी काय भारी दिसते. मी तुम्हाला बोललो कॅमेरा चालू करतो तेवढ्या ती गाडी पुढे आली. काय वाटत होती ना यार, थार मस्त वाटत होती यार. अशा गाडी मॉडिफिकेशन असा करा ना मित्रांनो की गाडी भारी वाटली पाहिजे. समोरचा व्यक्ती, ओ मामा लोक बघितले का, मामा लोक ते बघा यार, या ठिकाणी मामा लोक असतातच असतात. देवाच्या कृपेने आपल्याला कधी पकडत नाही, <laughs> चांगली गोष्ट आहे. मित्रांनो एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, हा जो राईटला दिसतो हा नमुना एर्टिगावाला, हा MH 43वाला, काय मूर्ख माणूस असेल हा. त्यांनी जी गाडी आतमध्ये घेतली ना मित्रांनो, बोलतात ना जेव्हा आपण कॅमेरा बंद करतो तेव्हा तसं काय ना काहीतरी कांड होतो. मी कॅमेरा बंद केला आणि हो डॅम ब्रो डॅम, काय दिसते ती गाडी. मी कॅमेरा बंद केला, त्या व्यक्तीने राईटवरनं लेफ्टला डायरेक्ट गाडी घेतला इंडिकेटर न देता. मीच तेच बोलत होतो की 1.5 हप्त्यापासून असा नमुना भेटला नाही, बोललं तर नशिबावर आहे, कधी ना कधी भेटतोच भेटतो. कसं आपल्या इंडिया रोड इंडियन्समध्ये काय <laughs> सॉरी फंबल मारला, आपण इंडियामध्ये राहतो, असे नमुने दररोज भेटणारच भेटणार आपल्याला, दररोजचे आहेत. प्रत्येक MH 43वाला चुकीचा असतो म्हणजे वाशीचा चुकीचा असतो असं नाही. आता ती थार पण MH 43ची आहे, रूल्स तर पाळतोय ना तो, सिग्नल वगैरे प्रत्येक देतोय. अरे काय एवढी ट्रॅफिक लागली आहे, ते पण संडे असून. सर्व आजच फिरायला चाललेत वाटतं I think. मला तर घरी जाऊ द्या ना, का ट्रॅफिकमध्ये ठेवता एवढं. I think काहीतरी कांड झालं असेल किंवा नक्की इथे पोलीसवाले उभे असतील, मला असं वाटतं. मला असं आत्मना गट फिलिंग आहेत की इथे पोलीसवाले आहेत, नक्कीच पोलीसवाले आहेत असं वाटतंय मला. आहेत का, आहेत का, आहेत का, आहेत का? बोललो ना मामा आहेत, बघितलं का मित्रांनो, मामा होते, मला वाटलेलाच. अरे एवढी ट्रॅफिक कशी लागली आहे, मामा उभे होते तिथे. जे महाराष्ट्रामधले आहेत त्यांना माहीत पडेल की मामा म्हणजे काय. आपल्या बहिणीचा, आपल्या आईचा भाऊ नाही समजेल तुम्हाला. जे महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्रातली जी लोक आहेत त्यांनी सांगा मामा म्हणजे काय, कमेंट करून सांगा मित्रांनो नक्की.
अरे ना, मेन म्हणजे यार ना, ट्रॅफिक सर्वीकडे वाढत चालली यार. कधी कधी असं वाटतं ना, डेली ऑब्झर्वेशनच्या पार्ट्समध्ये काय शोधायचं तरी काय माणसाने. आपण ट्रॅफिक रूल्स आणि या गोष्टी शोधतो, मेन म्हणजे डेली लाईफ काय चालली ते दाखवायला पाहिजे की किती ट्रॅफिक असतं नॉर्मल रोड्समध्ये सुद्धा. कारण की ते नॉर्मलच्या टाईमला आलात ना, ह्या टायमाला. ओ, हा बॉल कुठून आला बे? अचानक प्रकट झाला बॉल मध्येच. I think इथे ग्राउंड आहे ना लेफ्ट हँड साईडला, तिथून वगैरे आला असेल मे बी. हे बघा, स्वच्छ भारत अभियान काय असतो? का हे स्वच्छ भारत अभियान? कुछ नाही. ओ, आपण येऊया सेकंड लाईनमध्ये, आपण आपला इंडिकेटर देऊ. हा मित्रांनो, मला एक गोष्ट विचारायची आहे. जर आपल्या सबस्क्रायबरमध्ये किंवा कोणी बाहेरचा सुद्धा असेल, त्याला माहीत असेल तर मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा यार. आजकाल मी खूप ऑब्झर्व केले, हे नवीन कार असतात माहीत आहे, त्यांचे मिरर्समध्ये आहेत ना खालती अशी एक रेड लाईट वगैरे येते. म्हणजे आपली गाडी अशी जवळ वगैरे गेली ना की अशी छोटीशी रेड लाईट वगैरे, सॉरी रेड लाईट वगैरे किंवा अलर्ट लाईट वगैरे येते. ते काय असतो मला प्लीज सांगाल का कोणी आपल्या सबस्क्रायबरपैकी किंवा कोणी असेल तर, कारण की मला त्या गोष्टीबद्दल नॉलेज नाही आहे म्हणून विचारतोय मी की काय आहे ते नक्की, काय असतो ते. हे मिरर असतो ना, त्याच्या आतमध्ये अशी एक छोटीशी लाईट येते, तर ती कशाबद्दलची लाईट आहे ते मला नाही माहीत. सो तुम्हाला जर माहीत असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि हे बघा, सर्वीकडे मुंबई असो किंवा नाही मुंबई असो, सर्वीकडे खोदकाम केलाच जातो. आता हे खोदकाम बघा ना, इथे केलं आहे, रस्ता उगाच खोदून ठेवला आहे. काय कारण होतं माहीत नाही. रस्ता चांगला होता हो, तरी खोदलं आहे. बोलतात ना, कुठे ना कुठे पैसे फक्त घालवायचे असतात, काय ना काहीतरी खर्च करायचाच असतो गव्हर्नमेंटला, म्हणून कुठे ना कुठे घे फावडा आणि खोदत बस अशातली काम आहेत. बघा ना आता केवढे, आता हे लोकं कसली तरी पाईपलाईन टाकणार, ह्याची पाईपलाईन त्याची पाईपलाईन टाकणार हे लोकं, आणि परत काहीतरी 4-5 महिन्यांनी महानगरवाले येणार, सर आम्हाला पण गॅस लाईन टाकायची आमची, तर आम्ही परत खोदणार. 6 महिन्याने दुसरे कोणतरी येणार, सर आम्हाला पाईपलाईन टाकायची, आम्ही खोलणार. 4-5 महिन्यांनी अजून फायबर बिबरवाले येणार, सर आम्हाला फायबर लाईन टाकायची, आम्ही अजून रस्ता खोदणार. अरे एकदाच पाईप टाकून घ्या ना यार, हजार वेळेला का खोदायचं? एक मोठा पाईप टाकला तर आतनं तर घेऊच शकतो, हजार वेळेला खोदायची गरज काय? कसं आहे माहिती आहे, इंडियामध्ये फक्त जो राहणारा व्यक्ती असतो ना तो फक्त टॅक्स भरत जातो, टॅक्स भरत जातो, त्याला रस्ते ना सुंदर भेटत ना काही ना काही भेटत. जे आहेत ते आहेत, असं घाण आहेत रस्ते, माती साठलेली आहे, रस्ते तुंबलेले आहेत प्रत्येक पाऊस आल्यावर, टॅक्स भरून सुद्धा 30-40% टॅक्स भरून सुद्धा स्वतःच्या मेहनतीतले. आणि जपान विपानला बघा ना, जपान दुबईला पाऊस येवो काय येवो 0% टॅक्स, तरी रस्ता सुंदर वगैरे असतात, कुठे पाणी नाही भरत, काय नसतो.
मेन म्हणजे आपण दरवेळी बोलतो ते लोकांचा सिविक सेन्स, लोकांना सिविक सेन्स नाही त्या गोष्टीबद्दल की आपण कसं स्वच्छ वागलं पाहिजे. नदी नाले तुंबण्याचं कारण काय मित्रांनो, की आपण जो आपल्या घरातला कचरा असतो, जो प्लॅस्टिक असो, रात्रीचा राहिलेला भांडण असो, काही असो, ते आपण कचऱ्याच्या डब्यात टाकलं पाहिजे, ना की जे नदी नाले बाजूला आहेत अरे घे उचलली भेटली टाकून दिली, अशातली गोष्ट नसते. त्या कारणास्तवच हे ब्लॉकिंग वगैरे होतात, मासे मरतात, प्राणी प्लॅस्टिक वगैरे खातात आणि काय बोलतात रोगराई मच्छर वगैरे पसरते, ते ह्याच कारणास्तव पसरते हो. आपण ह्या गोष्टीबद्दल स्वतः विचार केला तर खूप बरं पडेल. बोलतात ना, गव्हर्नमेंटला बदलायच्या आधी पहिला माणसांनी बदललं पाहिजे. सो मित्रांनो, आजसाठी एवढंच करू. खूप ज्ञान झालं. बाकी आपला ज्ञानवाला motovlog कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली नसेल तर नका लाईक करू, आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटू आपण परत एकदा पुढच्या कोणत्या तरी नवीन व्हिडिओसोबत, नवीन कॉन्टेंटसोबत. टिल then bye, Jai Maharashtra.
Sarakabar, Sabarakarai, Sarakap, whatever. Please, sir, I want to reach 1 million.